आज बाजारातून हे आवळे आणलेले आहेत, पाव किलो, साधारण बारा आवळे बसले होते. तर हे जे आहे ते स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. पातेल्यामध्ये पाणी ओतलेलं आहे तांब्याभर आणि चाळणीमध्ये हे आवळे ठेवून पंधरा मिनटासाठी वाफवून घेणार आहे. वरून झाकण लावून घेतलं आहे आणि पंधरा मिनटानंतर आवळे जे आहेत ते आपले वाफून तयार असतील. तर आज गुळातला मोरावळा करणार आहे. खूप हेल्दी असतो हा मोरावळा. आपलं रक्त जे आहे ते शुद्ध करतो, शरीरातील रक्त देखील वाढायला मदत होते, सोबतच सांधेदुखीचा जो त्रास आहे तो कमी व्हायला मदत होते, आपलं पचन देखील सुधारतं आणि केसांसाठी, स्किनसाठी देखील खूप छान आहे आवळा. तर या ठिकाणी या आवळ्याच्या ज्या फोडी आहेत त्या करून घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणी दोनशे ग्रॅम गूळ जो आहे तो चिरून घेतलेला आहे. तर हे जे गूळ आणि आवळ्याचं मिश्रण आहे ते आता कढईमध्ये आपण एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गुळाच्या पाकामध्ये ह्या आवळ्याच्या ज्या फोडी आहेत त्या पंधरा मिनटासाठी छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये आता मी दोन वेलदोडे आणि काळी मिरी चार पाच घेतलेली आहे, ती थोडीशी अशी खलबत्त्याच्या बत्त्यांनी ठेचून घेतलेली आहे. याच्यामुळं छान अशी मोरावळ्याला टेस्ट येते. तर गूळ जो आहे तो विरघळायला सुरुवात झालेली आहे आणि या गुळाच्या पाकामध्ये पंधरा मिनटासाठी लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती हा मोरावळा जो आहे तो आपण तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि काचेच्या स्वच्छ अशा बरणीमध्ये हा स्टोअर करायचा आहे आणि रोज एक चमचा खायचा आहे.